बहुप्रतीक्षित असलेल्या जळगाव जामोद नगरपालिका हद्दवाढीचा प्रश्न तुर्तास मार्गी लागणार असल्याचे संकेत निर्माण झाले आहेत. जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव, धानोरा महासिद्ध, वडगाव, पाटण, सुनगाव या ग्रामपंचायतीच्या सीमा जळगाव जामोद शहराला लागून आहेत. त्यामुळे शहरातील वाडी खुर्द, कौस्तुभनगर अशा विविध भागातील नागरिकांच्या जागा व संपत्तीच्या नोंदी ग्रामपंचायतमध्येच केल्या जात होत्या. शहरात राहूनही संबंधित नागरिकांना आपल्या घर व संपत्तीच्या विविध नोंदणीसाठी ग्रामपंचायत कार्यालयातच चकरा माराव्या लागत असत. परिणामी नागरिकांचा वेळ आणि पैसा मोठ्या प्रमाणात खर्च होत होता. त्याचसोबत विकासाच्या दृष्टीने हा भाग मोठ्या प्रमाणात मागासलेला आहेच. या सर्व बाबींचा विचार करून स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाकडे नगरपालिका हद्दवाढीची मागणी केली होती. या मागणीला मूर्त रूप देण्यासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी वारंवार पाठपुरावा केल्याने नगरपालिका हद्दवाढीचा हा प्रश्न तुर्तास मार्गी लावला आहे. नगरपालिका हद्दवाढी संदर्भात आसलगाव ग्रामपंचायतने नुकतेच आज रोजी 29 मार्च रोजी वाडी खुर्द येथील श्री संत सखाराम महाराज मंगल कार्यालयामध्ये एका ग्रामसभेचे आयोजन केले होते. या ग्रामसभेमध्ये हद्दवाढी संदर्भात चर्चा होऊन स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. ग्रामसभेसाठी आवश्यक गणपूर्ती झाल्यानंतर आसलगाव ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, ग्रामसेवक तथा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यांनी हा ठराव जनतेसमोर मांडला. यावेळी सभेसाठी उपस्थित नागरिकांपैकी केवळ दोन जण वगळता सर्वांनीच एकमताने हात वर करून या ठरावाला आपले समर्थन दर्शविले. त्यामुळे जळगाव जामोद नगरपालिका हद्दवाढीचा प्रश्न निकाली लागणार असल्याने वाडीखुर्द परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.